नमस्कार, मी दीपाली पेडामकर. लवकरात आपल्याकडे गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि गणपती बाप्पासाठी लागणारा शिऱ्याचा प्रसाद आणि ल काही जणं बाप्पाच्या आगमनानंतर सत्यनारायणची पूजा करतात आणि सत्यनारायणसाठी लागणारा अचूक शिऱ्याची रेसिपी तुम्हाला आज मी दाखवणार आहे. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुम्ही सव्वा किलोचा प्रसाद करत असाल तर पहिल्यांदा एक भांडं तुम्ही सेट करा, त्याच्यानेच तुम्हाला साखर, दूध, तूप आणि पाणी मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी त्याच वाटीमध्ये दोन वाटी दूध मोजून घेत आहे. ही दुसरी वाटी मी घेतलेली आहे. इथे मी ह्याच वाटीने पाणीसुद्धा मोजून घेतलेलं आहे. आता हे पाणीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकूया आणि हे आता आपण गॅसवरती गरम करायला ठेवूया. एकीकडे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकत आहे आणि इकडे मी काही ड्रायफ्रूट घेतलेले आहेत आणि हे आता आपण ह्याच्यामध्ये खमंग असे परतवून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. इथे आपले ड्रायफ्रूट खमंग असे परतवून झालेले आहेत. तर आता हे मी साईडला काढत आहे. त्याच कढईमध्ये आणखीनसुद्धा मी तूप टाकत आहे. बाकीचं तूप आपल्याला नंतर वापरायचं आहे. आता आपला हा तूप कडकडीत तापवायचा आहे. इकडे आपलं तूप कडकडीत तापलं आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण इकडे चिमूटभर रवा टाकायचा आहे. रवा आपला चांगला फुलला की बाकीचा रवा याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि हे तुपामध्ये आपल्याला परतवून घ्यायचं आहे.
तुम्ही बघत असाल की रवा आपला आणि तूप हे चांगल्यापैकी एकजीव झालेला आहे. असंच आपल्याला दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे परतवत राहायचं आहे मंद गॅसवरती. गॅस कुठेही आपल्याला फास्ट करायचा नाही आहे. इकडे तुम्ही बघत असाल की आपल्या रव्याचा कलर आता चेंज झालेला आहे, असा ब्राऊन असा एकदम आलेला आहे. इथं आपल्या रव्याला छानपैकी ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता आपण इकडे ह्या स्टेजला एक मी पिकलेलं केळं घेतलेलं आहे, तर आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. काही जण काय करतात, शिरा झाल्यानंतर केळं टाकतात. तसं न करता आपल्याला रव्यामध्येच केळं परतवून घ्यायचं आहे, एक जीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला शिरा आहे ना काळा पडणार नाही, अगदीच तो असा ब्राऊन राहील. आणि केळा एक जीव झाल्याने शिऱ्याला पण एक टेक्स्चर खूप छान येतं. जर तुम्ही सव्वा किलोचा शिरा करत असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये दोन किंवा तीन केळी टाकू शकता. इकडे मी एक वाटीचं केलं आहे, त्याच्याप्रमाणे मी एक केळा वापरलेला आहे. केळं आपल्याला छानपैकी ह्याच्यामध्ये एक जीव करून घ्यायचा आहे. इकडे तुम्ही बघत आहात की मी केळं दाबून दाबून त्याच्यामध्ये एक जीव करत आहे. अशा प्रकारे केल्याने तुमचा शिरा जो आहे काळा पडणार नाही. इकडे मी उरलेला तूपसुद्धा टाकलेला आहे आणि तो व्हिडिओ माझा इकडून थोडासा स्क्रिप्ट झालेला आहे. आता आपला केळं एक जीव झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण जे दूध आणि पाणी गरम करायला ठेवलं होतं ते आता छानपैकी कडकडीत झालेलं आहे. तर आपण आता ते ह्याच्यामध्ये टाकूया. तुम्ही इकडे म्हणत असाल हे काळं काळं काय दिसतंय, जे मी ड्रायफ्रूट तळले होते त्याच्यात ते किशमिश आहे ना ते आहे.
इकडे आपला शिरा एकदम छानपैकी परतवून झालेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये आता दोन मिनिटांची वाफ काढून घेऊया. दोन मिनटं आपली झालेली आहे. तर आता आपण हे ओपन करूया. मी बघता आपला शिरा एकदम एकदम मऊ झालेला आहे. आता आपण ह्या स्टेजला ज्या वाटीने आपण सर्व मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आता मी एक वाटी साखर टाकत आहे याच्यामध्ये. आता आपण साखर याच्यामध्ये एकजीव करून घेऊया. साखर आपली छानपैकी याच्यामध्ये वितळली की आपण ह्याच्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट ठेवले होते तळून ते टाकणार आहोत. आता याच्यामधले काही ड्रायफ्रूट मी साईडला काढून ठेवले आहे गार्निशिंगसाठी. इकडे आपला प्रसादीचा शिरा तयार झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वेलची टाकणार आहोत. इकडे मी वेलची आहे ना सात आठ वेलच्या घेतल्या होत्या, ज्या मी चांगल्या कुटून घेतल्या खलबत्त्यामध्ये, त्या टाकत आहे मी. जर तुम्ही वेलची पावडर टाकत असाल तर चालेल, तुम्ही जायफळ पण ह्याच्यामध्ये टाकू शकता. वेलची पावडर आपल्याला शेवटला टाकायचं आहे, कारण ह्याचा सुगंध शेवटपर्यंत तसंच राहतं, म्हणून आपण शेवटी टाकायचं आहे. इकडे काही मी केशरच्या काड्या टाकत आहे. जर तुम्ही केशर दुधात भिजवून टाकत असाल तर थोडासा शिऱ्याचा कलर वेगळा होईल. तर मी अशाच काड्या टाकत आहे केशरच्या.
इकडे मी तुळशीचं पान ठेवत आहे आणि जे आता उरलेले आपले ड्रायफ्रूट जे मी साईडला ठेवले होते ते आता मी याच्यामध्ये टाकत आहे. इकडे आपला प्रसादीचा शिरा रेडी आहे. तुम्हाला आता मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. हे आहे माझा प्रसादीचा शिरा. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you.